नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कांदा बीजोत्पादनाच्या व्यवस्थापनामध्ये पाणी व्यवस्थापनाला एक वेगळं असं महत्व आहे. आता बघा, ठिबक सिंचनावरती आपण जो कांदा लागण करत असतो त्याला आपण पहिलं ड्रिपचं पाणी दिलं. साधारणतः तुम्ही जर कांदा दोन बाय दोन वरती लावला तर चार ते पाच तास तुम्हाला पहिल्यांदा ठिबक चालू ठेवावं लागतो. तुम्हाला ठिबक चालू ठेवल्यावरती पहिल्याच पाण्याला तुम्हाला ट्रायकोडर्मा जैविक बुरशी आहे ते ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला सोडायचे आहे. त्यानंतर आपण ज्या शेतकरी वर्गाचा असं असतं की आंबवणे आपण चौथ्या पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी आपण त्याला आंबवणे द्यायचा विचार करतो. तर एक शेतकरी वर्गाला एक सर्वात महत्वाचं सांगणं असं आहे की गोट कांद्याला आंबवणी कांद्याची पात थोडी सुकल्याशिवाय द्यायची नसते, कारण आपल्या कांद्यामध्ये संपूर्णपणे पाणीच असतं आणि जर आपण आंबवणीचं माध्यम जर लवकर त्याला दिलं तर तो गोट कांदा सडण्याची क्रिया देखील आपली जास्त होते आणि तो आपण ज्याला म्हणतो की पीळ पडतो किंवा मूळ कुसूर झालं किंवा कांदे ज्यावेळेस पातान फुलतं त्यावेळेस जळू लागतात. तसं होऊ द्यायचं नसेल तर गोट कांद्याला पाणी व्यवस्थापन पहिलं पाणी दिल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाच्या पुढे द्यायचं, अन्यथा तुमच्या कांद्याला पीळ रोग पडल्याशिवाय राहणार नाही. अशा माध्यमातून तुमचं पाणी व्यवस्थापन देखील चांगल्या प्रकारे करू शकताय. धन्यवाद.